गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. ए माव, इकडं बघ, इकडं बघ ना माव, इकडं.
ती व्हायला म्हणते. माव तिकडे बघा बाया.
हे आमचा पिल्या, हे आमचा पिल्या.
नाही डोळ्यात धारच धारच निघाली कापूर.
शुभ सकाळ, शुभ सकाळ.
आय.
दादी बी उठली.
धारच निघायला लागली.
आणि आता आम्ही चुलीपाशी सकाळ सकाळ बसणार आहेत. बघा वा- आमची चिली पिली कुठे गेला दादू? ये चल लवकर, हे इकडे चला. आमची चिली पिली आलेली आहेत. आता आम्ही आम- फुलं काढणार आहेत दिवाळी निमित्त. आम्ही आता फुलं काढणार आहेत. आणि ए आला का रे दादू? ये चल, ये लवकर. हे बघा फुलं बघायचे तुम्हाला. हे बघा कशी आहेत फुलं.
इथूनच फक्त जेवारी आली.
आहे का फुलं? पळू नको, जास्त नाही पळायचं.
जेवारीला जेवारी दाखव ना.
ज्वारी दाखवू का? हे बघा ज्वारी, ज्वारी करी ती ते बैलांना खायला आहे.
हा.
हं, चला या, चला या. आता आहे ना, आता
ऐ, पडला दादू.
दादू चप्पल घाल. दादू पडला आमचा.
अय्या, मी पडला.
चप्पल चप्पल घाल. तू चप्पल कुठे? नीट घाल चप्पल. दादू गेलता सकाळ सकाळ काकडा आरतीला. हो, आणि श्री नाही गेला. होय पिल्या?
नको तर नको, मला काय करायचंय?
हा,
तुम्हाला काय करायचंय? चला की तिकडे वर.
हे बघा बा बारीक बारीक भुंगे नाही का, काय म्हणताला हेलिकॉप्टर बघायचं तुम्हाला हेलिकॉप्टर? हे पिल्या हेलिकॉप्टर. आता बघा इथून उठून. हे बघ, बघ. हे इकडे बारके बारके हेलिकॉप्टर आहेत. दिसलं का? हे बघ दाद्या, हे बघ. हा हे बघ, आहे का? हे बघ हेलिकॉप्टर आहेत. या पुढं चला.
इकडे बघा.
हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हे हे हेलिकॉप्टर.
हे आहे का? आणि हे फुलं झाडाचे.
आम्ही तर हेलिकॉप्टर मोठ्याच्या मोठं पकडलं.
हे बघा ही फुलं, ही दिवाळीनिमित्त डोंगरावरती हे दिव- दिवाळीच्या सीझनमध्येच येतात. दिवाळी दसरा त्या सीझनमध्ये एवढे बेकार फुलं झालेत नाही का आवडत भरपूर
चला ना इकडे वरती चला ना. पप्पा,
करतोय.
आम्ही तर खेळतोय.
दाद्या, दादू तुझी चप्पल बघ की रे. ही चप्पल का काढलीस? नीट घाल चल, दोन्ही चप्पल घाल, घाल चप्पल त्याला. हा घाल. चला काकडा आरतीला गेलता आमचा दादू. तिकडे कुठे चाललं रे? तिकडे काय?
असं असं चालू.
हे निरगिलीचं झाड आणि हे फुलं.
थांब ना. माझे शांत हो.
चला पुढं पुढं हळूहळू. तिकडे काय नाही पिल्या, नको नको तिकडे नको नको दादा.
का?
तिकडे काय आहे का?
हा.
ते बघा दादूची आई आवाज देते आता तिथून.
नाही बाबा.
कोण आहे?
दा आई.
आई आहे का? आई आहे.
काय तेरी.
बघा, चला पुढं. हे लय पोरं चिंपाटी ना नुसती मागं बघ बघत नाहीत काय कसला आपण हे कपा कप आहे ना शरीराला कापणार आहे हे असलं. आणि हे बघा ही पोरं आगावणारी पोरं. काय रे इकडं? अरे इकडं बी आहे रे. हे बघा इकडं हे ट्रॅक्टरचा रस्ता, ह्यो ट्रॅक्टरचा रस्ता आहे. काय काय तिकडं?
तिकडून.
हा किती फुलं आहेत रे. अरे बापरे, भरपूर फुलं आहेत हा नाही? ते बघ ऊस आहे का रे तो? जातो ते ऊस आहे काय?
हा.
मग खायचं का आपण का नको?
चला.
हा खायचं का रे ऊस?
दादू तुझा हे रस्ता.
कोणाचा?
दादूचा हे हा हा चल दादू
दादूचा हा आणि हा तुझा. हा जावा.
चलो.
हा ए जास्त लांब जाऊ नको पिल्या, नाही तर मी चाललो बघ. चल बाबा, चल बाबा, चला इकडून इकडून चला. ही पोरं आहेत ना लय आगाऊ आहेत. चल पुढं. काय तिकडं काय? आ तिथं का?
हा
हम्म तिथं वाघ आहे म्हण, वाघ वाघ आहे.
चला.
कुठे कुठे वाघ?
हाय वा.
हा वाघ आहे ना, त्याला मारायचं का? चल चल पुढं, चल पुढं, चल की
मामा मामा इथंच वाघ
पुढं.
तिथं येतोय डोंगरात.
डोंगराव का? तू बघितलं का?
परत आला होता.
तू बघितलंय? मग चला पुढं, चल जातो, चल पुढं, चल त्याच्या मागं मागं चल, चल पुढं. भूत नाही आता, आता ह्या टायमाला कसलं भूत येईन. चल पुढं, आपण पुढं पुढं जायचं काय? चहा पिलास का?
हम्म.
पिला बाई चहा? सावकाश खाली बघ. अरे देवा पडलाच पोरगा. तरी काय नसतं आमचा दादू वय, दादूचा नाद कुठं करता? दादू वय सगळ्यांना हाणून पुढं जाईन. हे रे दादू.
हम्म.
हम्म खरंच बघा, चार वेळा पडणार उठणार दादू.
हम्म.
चला दादू आहे ना दादू. अहो दादू लहान लहानपणी सारखंच पडायचा उठायचा पडायचा उठायचा. त्या बघा बघितलं का? बघितलं? सारखा पडायचा उठायचा, पण लय पोरग कडक आहे. अजिबात पडलं बिडलं रडणं बिडणं तसलं काय नाही. चल इकडं, चप्पल नीट घाल,
चिखलातूनच भरलं होतं.
ये चल पुढं माझ्या. हा आहे ना, हा हे करत नाही. चला हळूहळू चल पुढं. तिकडून नको, इकडून नको, इकडून ते शॉर्टकट नाही, इकडून शॉर्टकट आहे.
दादा
चल चल पुढं.
गेला का? थांब थांब, काय तुमच्या हातात?
फुल.
अरे बा, पाडू नको ना श्री तू. दादू फुल दाखव तुझे, दाखव तुझे फुलं. हा चला आता, चला पुढं चला. जा तुम्ही टिळा लय भारी लावलाय बरं. तिकडे गावात आहे ना, तिकडे खाली त्या घराच्या तिकडे काकडा आरती होती ना, मग त्याच्यामुळं काय तिकडं गेला. अरे तो साप आहे का काय रे? सापाचं वाटतंय बघा, त्या झाडावर येल चढल्या का आहे का?
मामा काहीतरी ते दुसरं असते ना, ते बघ फुलं.
काय असते हे? हे रताळी फुलं आहेत. चल पुढं. तेव्हा दादू गेला पुढं. हे फुलं आहेत का?
मामा काही इथं
<clears throat>
तिकडच्यापेक्षा जास्त आहे तिथं.
काय
अजून ऍक्सिडेंट झाला वाटतं इथं.
हे बघा हे फुलं.
मामा इकडे या, इकडे ऍक्सिडेंट झालाय तिथं बघा.
काय कुठे आहे रे? कोणाचा दाखव. अर अखेर आहे त्याच्या त्या गाडीत बघ झाड आलेत का नाही? कुठे काय तू काय दाखवतोय? काय?
आत्मा असती मामा, खरंच आत्मा असती. मामा
हा अरे हे पण आहे की रे इथं फुलं. हा दादूला दिसलं बरं फुलं हे. हम्म.
अजून तिथे एक आहे तिथं,
हा तिकडे पण आहेत. ही पोरं आहेत ना लय जीव खातात.
अजून तिकडे मामा
हा? कुठे आहे? काय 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 काय? हा फुलं फुलं. ए फुलपाखरू बघ, फुलपाखरू. या इकडे चला, इकडे या. फुलपाखरू बघा आहे का? हे बघा, हे बघा, हे बघा, आहे का?
दोन आहेत, दोन.
हा
मामा
हा हा हे बघ. हा
परत मामा मामा
हो काय? हा आहे की फुलं? हे काय आहेत आहेत आहेत.
मामा इकडे या ना, बघा तिकडं.
हा मामाची वाजली पुंगी आज.
मामा
हा अच्छा bye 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 bye. काय होय फुगे घ्या फुगे, फुलावर फुगे. हा किती सुंदर आहे रे. चल या माझ्या माग माग. काय?
मामा
हा हा हे गोंड आहे ना <laughs> नुसतं ते बघा.
मामा
हा काय विमान? ए विमान आलं, विमान आलं, विमान आलं, विमान आलं. कुठे रे? कुठे आहे? कुठे आहे? गेलं का?
कुठे गेलं काय माहिती.
हम्म ससा कुठे रे? ससा आहे का रे इकडे?
हा लय असतात तसे.
कुठल्या साईडला ससा आहे? हा
बघा इकडं पांढरं पांढरं दिसतंय का?
कुठल्या साईडला ससा आहे? कुठे?
दिसतंय का तिकडं?
हे बघ धरण, पाण्याचं पाण्याचं धरण बघा.
मामा
हा कुठे कुठे?
बघा इकडं,
हा हे बघ फुलपाखरू, हे बघ बघ बघ, दिसलं का?
इकडं
दादाने बघ कसं, दादाने कसं दगड मारला. दगड घे जा, दगड घेऊन पाण्यात मार जा. गेला का? आण लवकर. आला का? एकी घे लवकर, जा पाण्यात टाक, टाक पाण्यात जा
मी सगळं म्हणजे लय आणते.
जा. अरे नाही गेला. ही दोघं जण आहेत ना, मामा मामा करून मामाची ना वाजली चांगली.
एवढं माझी नाही घ्यायची, तू तू आणती. हा दादू इकडं नाही गेलं. हा नाही गेलं.
नाही गेला. चला खाली चला, गाडी बस चला.
पण दादू
आता आम्ही चाललो घरी. आता आम्ही शेंगा खातोय. शेंगा ना पिल्या, शेंगा दिवाळा काढतोय आमचा.
थांबा,
शेंगा घ्या शेंगा, भुईमुंगाच्या शेंगा. तरी आज काढले का?
तिकडं बघ.
अरे तशी टाकू नको, खराब ना शेंग पिल्या. हा
आता शेकून खायची. शिंग शिंग शिंग.
खाऊ नको तशी, प्लास्टिक जाईन तोंडात. हा पिल्या, तुमचं गाव हो पिल्या, तुमच्या गावामध्ये वाघ बीग येतोय का नाही?
आता आम्ही खाणार आहे. येतं की
किती वेळा आला
दो तीन वेळा आला इथं.
इथं? तुम्ही काय केलं नाही?
आता बी वाघ केली ना
हा आता कशाला मी की मी एवढा मी मला वाघ घाबरतो.
वाघ तुम्ही असं.
मी अस्वल आहे. अस्वला कोण घाबरते? वाघ घाबरतो का नाही? हा हा काय मग तू एवढा कशाला घाबरतो?
हा
मी आहे की.
आई ना
आज काय शेतामध्ये काय काढलं का नाही बघू कुठं? आज नाही का शेतात? मग आज शेंगा कोणी आणल्या?
शेंगा आपण
होय, ते पप्पांना नवीन ड्रेस घातलाच नाही. हा हे माऊ माऊ हे माऊ काय करतीस?
बरोबर.
आम्ही शेकोटी शकतोय आता. त्या टोपल्यात भुईमुगाच्या शेंगा आणि जाळ. ए पिल्या इकडे काय करतोय? तुला मी काय आणायला लावलं? काय आणायला लावलं होतं? लयच काम चोरपणा करतो पिल्या.
मोबाईल.
चांगली मेथी आली की.
मेथी चांगली आली. हे बघा मित्रांनो, मेथी बघा, माझ्या बा बहिणीने लावलेली मेथी. हे बघा बरोबर झाडाला आहे चारही साईडला बघा.
पोरगी काय लगेच माऊ काय नसतं.
दसकू दे, सवय पडेल. हे बघा मेथी, फ्लॅश लावतो बघा. बघा कशी मेथी. आता उद्या सकाळी हीच खायची मस्त लगे मटणा बरं. माऊ
नको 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 आणू माय, त्याला काही कसं सांगायली हो.
हे आण बारीक करू,
ए नको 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 पिनू, नको आणू, राहू दे राहू दे राहू दे, नको.
मग दुसरं काहीतरी आण लागणार.
पलीकडे ठेव, पलीकडे टाक. रांगोळी.
ती मम्मी मारते तुला.
माझं सोनू सोनू माझं सोनू सोनू.
मी मामाचं नाव घालणार, तुम्ही माझं घालणार ना.
काय
ते जाळलं ती
लांब घे जरा, वाफ लागेल तिला.
मी बसणार.
हे बदली बघ काढशील आहे का?
दिवाळी आहे ती.
ए ए पूजा बाय, पूजा बाय, ए पूजा बाय कशी बघते बघा पूजा बाय. ए पूजा बाय काय म्हणते का? आता वाजलेत किती? नऊ वाजलेत, नऊ. वातावरण बघा असं मस्त लगे डाव चालू आहे. शेंगा खायचा थोडा वेळ, शेंगा खायच्या मटण होस तर. आमची परी बाई बसली अशी. माऊ ए माऊ, सिरला सिरला ती गादी आणली ती गादी, ती जाळले पिलेनी. पिल्या तूच दिलीच मला गादी काय?
ऐ, मी नाही दिली.
तू दिली होती.
तुम्ही नाव सांगणार ना माझं. बघा बघा आता सांगणार तुमचं नाव. तिला रांगोळी करून.
मेथी चांगली आहे ग. शेवग्याचं झाड एवढंच राहिले, एवढंच एवढं वरचं तुटलं. आणि पिल्या म्हणतोय नारळ आलेत. नारळाला
आली तर ते काय
पावलं की मग नारळ.
काय वाजलं का? ये पूजा, ये ये इकडं ये, चल ये. आली आली पूजा, आली पूजा बाय, ये पूजा बाय. हम्म काय
गार लागायला लागलं, गार नका ना एवढं.
हे टोपडं घालू का हिला? पल्लवी, टोपडं तिला बाहेर आणू का? ए टोपडं घालू का?
आणि आपल्याला तिथं बारा एक वाजता जेवाय, इथं अकरा वाजता. मा शेंगा कशाला काढल्यात ग बाहेर?
मला अजिबात विचारलं नाही त्यानं. पिल्या.
शेंगा कोणी काढले बाहेर? कशाला काढले तरी बाहेर शेंगा? ठेवू शेंगा आतमध्ये.
तुझा मोबाईल माझ्याकडे नाही.
हा. मला म्हणतंय माझा मोबाईल आहे. तुझ्या नवऱ्याने दिला नाही का?
म्हणून याला मी कधीच आणत नाही तर.
हे बघा, इथं भाजीपाला काम चालू आहे. नेसायचं कोथिंबीर, टोमॅटोचं काम चालू आहे. माऊ, ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ.